नमस्कार दर्शको, मी अक्षता, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर नांदणी मठातील हत्तीण माधुरी महादेवी हिला वनतारा नॅशनल पार्क गुजरात या ठिकाणी हलवण्यात आलं. मात्र या हत्तीणीची नांदणी मठाचे आणि परिसरातील नागरिकांची भावनिक नाळ जोडली असल्या कारणाने सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालाचे पडसाद आता अधिक तीव्रपणे उमटू लागले आहेत. यामध्ये नांदणी आणि आजूबाजूच्या परिसरातील अनेक नागरिकांनी आपले जिओ कंपनीचे सिम कार्ड पोर्ट करून अंबानींच्या जिओवर बहिष्कार घातला आहे. तसेच महादेवीसाठी अनेक नागरिक सध्या संताप व्यक्त करत असून यातून एखादे आंदोलन उभे राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच स्थानिक जनभावना आणि कोल्हापूरकरांची महादेवीबद्दल असणारी आस्था याचा मुद्दा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टीने इनकॅश करण्यासाठी जिल्ह्यातील अनेक राजकीय नेते धडपड करू लागले आहेत. यामध्ये सत्ताधारी Mahayuti पक्षाबरोबरच विरोधी पक्षातील जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण नेत्यांनी कंबर कसली असून महादेवीला परत आणणारच असा सूर आता अनेक राजकीय पुढारी आळवू लागले आहेत. यामध्ये सत्ताधारी पक्षातील धनंजय महाडिक, धैर्यशील माने, अशोकराव माने, प्रकाश आबिटकर यांच्याकडून काल वनतारांच्या सीओंना खास विमानाने बोलून महादेवीविषयी असणारी लोकभावना बोलून दाखवली. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात kolhapur येथे नांदणी मठातील स्वामींची त्यांची चर्चा घडवून आणली. या चर्चेनंतर मठाचे स्वामी काहीसे नाराज असल्याच्या बातम्या प्रसारमाध्यमांनी समोर आणल्यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रेस घेऊन याबद्दल खुलासा करत वनताराने महादेवीला परत देण्याची तयारी दाखवल्याचे जाहीर केलं. यासाठी लागणारी कायदेशीर प्रक्रियेची जबाबदारी Mahayuti चे जिल्ह्यातील खासदार धैर्यशील माने आणि खासदार धनंजय महाडिक यांनी घेतल्याचे सांगितलं. विरोधी पक्षातील जिल्ह्यातील Congresचे मातब्बर नेते आमदार सतेज पाटील तसेच शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी देखील महादेवीला परत आणण्यासाठी प्रयत्न चालवले असून सतेज पाटील यांनी kolhapurच्या जनतेतून सह्यांची मोहीम आखून यातून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना kolhapur जिल्ह्यातून पत्र पाठवण्याचा कार्यक्रम आज राबवला. तर राजू शेट्टी यांनी सर्वपक्षीय नेते, राजकीय पुढारी तसेच महादेवीवर प्रेम करणाऱ्या जनतेची येत्या रविवारी एक दिवस महादेवीसाठी ही मोहीम आखून नांदणी ते kolhapur असे 45 किलोमीटरचा लॉंग मार्च ते काढणार असल्याचं जाहीर केलं. एकूणच काय तर नांदणी मठाच्या महादेवीला वनताराला सोपवण्यापर्यंत नांदणी मठ आणि परिसरातील मर्यादित असलेले आंदोलन आता kolhapur जिल्ह्याचा प्रमुख सामाजिक, धार्मिक आणि आता राजकीय मुद्दा बनत असल्याचं बघायला मिळत आहे. मुळात महादेवीला वनताराकडे सुपूर्द करेपर्यंत जिल्ह्यातील राजकीय नेत्यांनी यात पुढाकार का घेतला नाही? सुप्रीम कोर्टाच्या निर्णय प्रक्रियेतच महादेवीला नांदणी मठात ठेवण्यात यावे यासाठी तेव्हाच का या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्या नाहीत? हत्तीसाठी नैसर्गिक अधिवास असणारे देशातील आसाम, केरळ, तमिळनाडू या राज्यात न सोडता गुजरातमधील अंबानींच्या वनताराकडेच का सोपवलं, असा सवाल आता kolhapurची जनता विचारू लागली आहे.
त्यामुळे नांदिनीच्या महादेवीचा मुद्द्यावरून सर्वपक्षीय राजकीय नेत्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या राजकीय पोळ्या भाजून घेत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. महादेवीला परत आणण्याचे क्रेडिट आपल्याकडेच राहावे यासाठी जिल्ह्यातील सर्वच पक्षातील नेत्यांनी आपापली ताकद पणाला लावलेली दिसत आहे. यातून येणाऱ्या निवडणुकीत पक्षाला आणि स्वतःच्या गटाला मते मिळवून देण्यासाठी हे राजकारण तर होत नाही ना, असा सूर जनतेतून उमटत आहे. तर यावरती तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.